रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल मार्केट यार्ड, J. M. Mhatre charitable संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यामार्फत ध्वजारोहण जय म्हात्रे, माजी नगराध्यक्ष, पनवेल नगरपालिका आणि पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत यांच्या हस्ते करण्यात आले.
नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारत.
आज 26 जानेवारी 2025, स्वतंत्र भारताचा आज प्रजासत्ताक दिन. या दिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी संविधानाने आपल्या देशातील नागरिकाला अनन्य असे अधिकार आणि दिलेले आहेत. अधिकारांबरोबर काही कर्तव्य त्या संविधानाने नागरिकांप्रती प्रस्तुत केलेलं आहे. आजच्या या प्रजासत्ताक दिनी आपल्या हक्क बजावत असताना कर्तव्याची जाणीवही नागरिकांनी ठेवावी, अशा प्रकारचं आवाहन करतो. सर्वांना हा प्रजासत्ताक दिन चिरायू हो, अशा प्रकारची शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.